कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील बीड, धाराशिव, नांदेड, सोलापूर आणि परभणीसह अनेक जिल्ह्यांमध्ये आलेल्या भीषण पुरामुळे जनजीवन मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाले आहे. या पूरस्थितीमुळे हजारो घरांचे आणि शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून अनेक कुटुंब निराधार झाली आहेत. अशा संकटग्रस्त कुटुंबाच्या मदतीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पुढाकार घेतलाय. खेड येथील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी खेडकरांना विशेष आवाहन केलंय. या पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी पुढे यावं. तुमची छोटीशी मदत एखाद्या कुटुंबाला पुन्हा उभं राहण्याचं बळ देऊ शकते. मनसेने नागरिकांना आर्थिक मदतीसह धान्य, कपडे, अन्नसामग्री, औषधे आणि इतर जीवनावश्यक वस्तू देण्याचं आवाहन केलंय. कोकणावर संकट आलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र मदतीसाठी धावून आला होता. त्याचप्रमाणे आता मराठवाड्यातील या पूरग्रस्त बांधवांसाठी खेडकरांनी मोठ्या मनानं मदतीचा हात पुढे करावा असे मनसेने म्हटले आहे. सध्या मनसेचे कार्यकर्ते खेड परिसरात फिरून नागरिकांना या मदत मोहिमेत सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत. मनसे शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे यांच्यासह अनेक पदाधिकारी या मोहिमेत सक्रिय आहेत. पूरग्रस्तांच्या डोळ्यातील वेदना कमी करून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणे हाच या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे.
मुळातच अजूनपर्यंत ज्या ज्या वेळेला कोकणावर संकट आलेलं आहे पुराचं, त्या त्या वेळेला अख्ख्या महाराष्ट्राने आणि महत्त्वाचं म्हणजे मनसेने त्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. आज देखील महाराष्ट्रावर संकट आहे आणि आज आपल्या कोकणाला त्या संकटाच्या माध्यमातून का होईना एक माणुसकी म्हणून आणि आपल्या मदतीची परतफेड म्हणून त्यांना देखील मदत करण्याची ही संधी आहे. आणि म्हणून आम्ही आज चिपळूण असेल, खेड असेल या ठिकाणी ही मदतीची सगळ्यांना हाक दिलेली आहे आणि या माध्यमातून असंख्य मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय. सगळे आमचे कार्यकर्ते ज्या ज्या ठिकाणी जात आहेत, लोक फुल ना फुलाची पाकळी, एक आपला खारीचा वाटा लोकांच्या भविष्यासाठी आणि त्यांना सावरण्यासाठी आपलं एक कर्तव्य म्हणून देत आहेत. आम्ही त्यांचं देखील इथे धन्यवाद व्यक्त करतो की अशा मोठ्या प्रमाणावर मदत उपलब्ध होते आणि मनसे आपल्या पद्धतीने देखील या ठिकाणी मदत करणार आहे.